सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार मी डॉक्टर राजा दयामिदी जिल्हाधिकारी सांगली आपल्याकडे काही अपडेट्स घेऊन आलेली आहे आजची अपडेटची तारीख आहे सव्वीस जुलै साडे अकरा वाजता सकाळी तर आपल्याला सर्वांना माहिती आहे काही दिवसापासून मुसळधार पाऊस सगळ्यांकडे सुरू आहे तर काल रात्रीपासून सुद्धा सातत्याने पाऊस सुरू आहे तर मी थोडक्यात आपल्याशी अपडेट करू इच्छितो आता सध्या कोयनावरनं कोयना डॅमवरून Uh, कोयना डॅम जवळपास सत्याहत्तर टक्के भरलेली आहे आणि त्यांचा विसर्ग आहे आता तीस हजार क्युसेक्स करण्यात आलेली आहे आता साडे अकराच्या पातळी आयर्विन पूलवरती साडे सदतीस फूट आहे थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह फूट आणि हा येणारे काही तासामधला दुपारीनंतर ते कदाचित चाळीसपर्यंत पर्यंत जाऊ शकतं आणि असंच पाऊस सातत्याने सुरू झाला आणखीनही वाढू शकतं तर सर्व नागरिकांना माझा विनंती आहे सर्वांनी सतर्क रहावा पाणीक होण्याचा अजिबात गरज नाही आहे परंतु सर्वांनी सतर्क रहावं अलर्ट रहावं जसा महानगरपालिकाकडनं आणि बाकीच्या आपला आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण आपत्ती व्यवस्थापनकडनं जे काही तुम्हाला सूचना येतील त्या सूचनांचं पालन करावं आणि जर शिफ्ट करायचा वेळ आली आणि तुम्हाला रिलोकेट करायचा वेळ आली तर कृपा करून प्रशासनाला सहकार्य करून सर्वांना रिलोकेट करावं तर हा पहिला अपडेट आहे दुसरी अपडेट असा आहे की वारणा डॅममधून सुद्धा जवळपास आता एकूणनव्वद टक्के भरलेली आहे तर सध्या तिथे विसर्ग पंधरा हजार क्युसेकच्या सुरू करण्यात आलेली आहे तिथे देखील वारणा काटेच्या गावामध्ये देखील हा पाणीच्या पातळी वाढण्याच्या शक्यता आहे तर त्या गावातील असलेले सगळे लोकांना सुद्धा आमचा विनंती आहे तर जेव्हा प्रशासन आपल्याकडे येईल आणि जेव्हा पाणीच्या पातळी वाढणार असेल तर तुरंत ताबडतोब आपण तिकडून शिफ्ट करण्यात यावं आपल्याला शिफ्ट करण्यासाठी सर्व व्यवस्था आपला स्थानिक प्राधिकारी करता आहे जिल्हा परिषद असेल पोलिस यंत्रणा असेल रेव्हन्यू यंत्रणा असेल सर्व सतर्क आहे आणि आपल्या मदतीसाठी आहे सर्वांनी त्याच त्याच्यामध्ये मदत करावा आणि त्याचबरोबर मी त्या सांगली जिल्ह्यातला असे असलेले पुराच्या संदर्भात ज्यांनी ज्यांनी काम केलं जसं स्वयंभावी सेवा संस्था असतील किंवा बाकीच्या लोक असतील सर्वांना पण मी विनंती करतो जेव्हा जेव्हा मदत लागत असेल तर प्रशासनाला सर्वांनी मदत करणार या आणि त्याचबरोबर मी सर्वांना पुन्हा सांगतो आहे की जिल्हा प्रशासन पूर्णपणे सतर्क आहे सर्व प्रकारच्या कॅलॅमिटीज डील करण्यासाठी आम्ही सतर्क आहे आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये देखील आपण काही अतिरिक्त एन डी आर एफच्या टीम्स पण मागणी करण्यात आलेली आहे आणि आपल्याकडे आवश्यकता भासल्यास तर आपण इंडियन सुद्धा आपण मदत घेणार आहोत मी पुन्हा सर्व सांगली जिल्ह्याचा नगर आदिवाशांना मी विनंती करतो की मुसळधार पाऊस अजूनही सुरू असून लोक इकडे काही नदीकाठीच्या एरियामधला कोणी फिरायला पोहायला बघायला जाऊ नये कोणी सेल्फी व्हिडिओग्राफी काढू नये विनाकारण कोणी नदीच्या आवारात पूल बिंत पूल बंदराच्या आवारात कोणी फिरू नये कोणी तिकडे सापडल्यास विनाकारण फिरत असल्यास तर त्यांच्यावरती कडक कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर सर्वांनी आपला सतर्क राहावा आणि प्रशासनाने वेळोवेळी देत असलेल्या सूचनांचा सर्वांनी पालन करावा आजची पुरा आजची ही अपडेट आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचा साडे अकराचा अपडेट आहे थँक्यू नमस्ते जय हिंद जय महाराष्ट्र